गोष्टींच्या आजच्या खजिन्यातून निघालेल्या गोष्टीचं नाव आहे येतं आणि येत नाही. चला तर मग गोष्ट सुरू करूया. मला विणकाम येत नाही, माऊला लिहिता येत नाही, मासा डोळे मिचकवत नाही, डुक्कर उडू शकत नाही, भुभूला नाचता येत नाही, मुंगीला वाचता येत नाही, कावळ्याला गाता येत नाही, माकडाला स्वयंपाक जमत नाही, पण माकडाला घेता येतो उंच झोका, कावळ्याला करता येतं काव काव, मुंगीला घेता येतो चावा, भुभूला करता येतं भू भू, डुकराला येतं खायला, माशाला येतं पोहायला, माऊला येतं उडी मारायला आणि मला मला येतं वाचायला. मुलांनो, तुम्हाला गोष्ट कशी वाटली? मजा आली ना? अशाच आणखी मजेदार गोष्टी घेऊन पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार. अशाच मजेदार गोष्टी ऐकण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा.